सांगली जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड हे मनमानी कारभार करत असून त्यांची चौकशी करून त्यांना तातडीनं निलंबित करावे या मागणीसाठी आरपीआय आठवले गटाच्या वतीनं जिल्हा परिषदेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येनं आरपीआयचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, रोजगार आघाडी सांगली जिल्हा अध्यक्ष अरुण आठवले, अशोक कांबळे, विशाल काटे आदी उपस्थित होते.
जिल्ह्याच्या वतीनं आम्ही तीव्र स्वरूपाचं या ठिकाणी ठिय्या आंदोलन करीत आहे. या ठिकाणी atpadi तालुक्यामध्ये गोमेवाडी या गावामध्ये प्राथमिक शिक्षक जीवन सावंत सर या सरांच्या बाबतीमध्ये या प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाडनं अतिशय अन्याय केलेला आहे आणि तो प्राथमिक शिक्षक असताना तालुक्यामध्ये एक नंबरचा आदर्श शिक्षक आहे. त्या गावामध्ये चांगल्या पद्धतीने वागणूक आहे. आदर्श शिक्षक म्हणून जिल्ह्यामध्ये पुरस्कार मिळालेला आहे. तो एक कथाकथनकार आहे आणि कुठल्याही पालकाची तक्रार नाही, विद्यार्थी तक्रार नाही, गावच्या सरपंचाची तक्रार नाही, तालुक्यात तक्रार नसताना हा जातीवादी मोहन गायकवाड याला पैशाची मागणी करून वारंवार कुठल्या तरी एखाद्या सांगोल तालुक्यात एखाद्या क्षय व्यक्तीचा च्या निरोपावरून किंवा त्याच्या अर्जावरून त्याला निलंबित केलेला आहे. कारण वास्तविक पाहता हा मोहन गायकवाड हा बाईलवेडा आहे, हा मनोरुग्ण माणूस आहे. त्यांना ह्याला पैशाची मागणी करून दहा लाख रुपये मागणी केली होती, जर तुझं निलंबित माघार घेतो, अन्यथा निलंबित माघार घेत नाही. एक अन्य गायकवाड नायकवाडी नावाचा एक व्यक्ती त्याला तीन लाख रुपये दिलेत. पैसे केवळ पैशापाठी आणि हा पैशाच्या खेळसाठी या शिक्षणाधिकाऱ्याने त्यांना दहा लाख रुपये मागणी केली होती, तरी आपण देऊ शकलो नाही, त्यामुळे ह्याचं निलंबित केलेलं आहे. आपण त्यांना पत्र दिलेलं आहे, तसं की ते पत्र शिव मॅडमला दिलं, कलेक्टरला दिलं, शिव एस पीना दिलं. तर ह्या लोकांचं म्हणणं आहे त्यांच्या अंतर्गत बाब आहे, तर कुठलीही अंतर्गत बाब नाही, कुठलाही त्याचा गैरवर्तणूक नाही. जर गैरवर्तणूक असेल किंवा त्याचे काही दुसरे संबंध असतील तर त्याची आपण मागणी केली की माहिती अधिकारी द्या, तर ते आम्हाला देऊ शकत नाहीत मागणी. पण तुम्हाला जर त्यांची जर मागणी दुसऱ्या क्षय व्यक्तीने तुम्ही तक्रार दिली तर ती मागणी घेऊ शकता. आणि आम्हाला जर मागणी केली, आम्ही मागणी केली, ती जो आरोप केला आहे त्या सावंत सरावर, त्या आरोप काय हे बघायसाठी दिलं तर अतिशय म्हणजे आम्हाला त्यांनी धुडकावून लावलं की तुम्हाला देता येत नाही म्हणून. ह्याच मोहन गायकवाड मागण्या सात महिन्यापूर्वी एका लेडीला गोडवांच्या ह्याच्यामध्ये साडे अकरा वाजता रात्री फोन करून तिला बोलवून गेलं. हा बायलवेडा आहे, त्याची बायको आणि त्याची बायको त्याला सोडून, त्याच्या वैतागाला सोडून निघून गेली. ह्या स्वतःचा प्रपंच करू शकत नाही आणि हे शिक्षणाधिकाऱ्याचं पद काय चालू शकतोय? त्या बाईला जे